आकाशवाणी मुंबई, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातला उमेदवारी मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. या टप्प्यात राज्यात रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या अकरा मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यात नांदेड, हिंगोली, परभणी, बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ वाशिम या आठ मतदारसंघात येत्या सव्वीस तारखेला मतदान होणार आहे. या मतदारसंघांमध्ये प्रचार शिगेला पोहोचला आहे. अमरावतीमध्ये आज महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची सभा झाली. नांदेड जिल्ह्यात भोकर इथं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. आकाशवाणीवरून राजकीय पक्षांच्या निवडणूक विशेष प्रसारणाला सुरुवात झाली आहे. आकाशवाणी मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून दुपारी तीन वाजता प्रसारित होणारं प्रादेशिक बातमीपत्र उद्या दुपारी राजकीय पक्षाचं प्रसारण संपल्यानंतर प्रसारित केलं जाईल. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते यावेळी उपस्थित होते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार डॉक्टर हिना गावित तसंच काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी देखील आज उमेदवारी अर्ज भरला. मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी अर्ज दाखल केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी उपस्थित होते. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी देखील अर्ज भरला. श्रोतेहो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण बारामती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज पद्म पुरस्काराचं वितरण होणार आहे. आज राष्ट्रपती भवनात होणाऱ्या कार्यक्रमात राष्ट्रपती, माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू तसंच भरतनाट्यम नृत्यांगना डॉक्टर पद्मा सुब्रमण्यम यांना पद्मविभूषण पुरस्कार प्रदान करतील. डॉक्टर बिंदेश्वर पाठक यांना मरणोत्तर पद्मविभूषण प्रदान करण्यात येणार आहे. याचबरोबर अभिनेता मिथुन चक्रवर्ती आणि गायिका उषा उत्थप यांना पद्मभूषण पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून डॉक्टर सीताराम जिंदाल, हृदयरोगतज्ञ डॉक्टर तेजस पटेल आणि राम नाईक यांना पद्मभूषण पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत.
बुद्धिबळाच्या जागतिक स्पर्धेत सतरा वर्षीय भारतीय बुद्धिबळपटू डी गुकेश यानं ऐतिहासिक कामगिरी केली आहे. कॅनडा टोरांटो इथे झालेली फिडे कॅन्डिडेट स्पर्धा जिंकणारा तो सर्वात कमी वयाचा बुद्धिबळपटू ठरला आहे. काल झालेल्या अंतिम फेरीत गुकेशनं चौदापैकी नऊ गुण मिळवले. विश्वनाथन आनंदनंतर जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी पात्र ठरणारा तो दुसरा भारतीय बुद्धिबळपटू ठरला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय क्रीडामंत्री अनुराग ठाकूर यांनी समाजमाध्यमावरून डी गुकेश याचं अभिनंदन केलं आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज राजस्थान रॉयल्सचा सामना मुंबई इंडियन्सशी होणार आहे. हा सामना जयपूरमधल्या सवाई मानसिंग स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. काल झालेल्या सामन्यात गुजरात टायटन्सनं पंजाब किंग्सचा तीन गडी राखून पराभव केला. पावसाळापूर्व कामांचा भाग म्हणून मुंबई शहरातल्या नाल्यांमधून गाळ काढण्याचं काम वेगानं सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी सुमारे दहा लाख एकवीस हजार मेट्रिक टन गाळ काढण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलं असून आतापर्यंत चार लाख शहाऐंशी मेट्रिक टन गाळ काढण्यात आला आहे. गाळ काढण्याचं काम एकतीस मेपर्यंत पूर्ण केलं जाईल, अशी माहिती महापालिकेनं दिली आहे. नाशिक शहरातल्या जुनं नाशिक गावठाण भागात आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास वाहन बाजाराला लागलेल्या आगीत या बाजारातील सुमारे पन्नास दुचाक्या जळून खाक झाल्या. या आगीत बाजारालगतची दोन दुकानं आणि तीन घरंही भस्मसात झाली आहेत. आगीचं कारण समजू शकलेलं नाही. अग्निशमन दलाच्या नऊ बंबांनी आग आटोक्यात आणली. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.